वैभववाडी शहरातील इनामदार प्लाझा येथे देवगड येथील एका व्यावसायिकाने ॲपल एसी जेट्स पार्लर नावाने सलून सुरू केले. या ठिकाणी काम करणारे कारागीर म्हणून भैया कारागीर होते. उत्तम दर्जाचे कारागीर आणि केस दाढीचे माफक दर असल्याने ग्राहकांचा कल या एसी सलूनसाठी वाढत चालला होता. त्यामुळे शहरातील स्थानिक सलूनधारकांच्या व्यवसायावर परिणाम झाल्याने नाभिक संघटनेने काही दिवसांपूर्वी जाब विचारला होता. काही दिवस सलून बंद केले होते. मात्र येथील राजकीय पुढाकाराने स्थानिक सलून धारकांची बाजू न घेता देवगड येथील व्यावसायिकाची बाजू घेत रविवारी दुकान सुरू केले होते. दुपारी याबाबत स्थानिक सलूनधारकांना बातमी समजताच त्या दुकानाला टाळे ठोकण्यात आले आणि त्या पुढाऱ्यालाही जाब विचारण्यात आला. दुपारनंतर सलून बंद केले. पुन्हा या दुकानात भैया कारागीर दिसल्यास संघटनेच्या वतीने जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशाराही देण्यात आला आहे. वैभववाडी नाभिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष जगदीश चव्हाण यांनी आभार मानले. तसेच जिल्हा संघटना ठाम उभी आहे असेही सांगितले आहे. त्यामुळे मंगळवारी एसी सलून खुले झाले तर स्थानिक संघटना आक्रमक होणार हे निश्चित आहे.
नाभिक संघटना च्या वतीने अध्यक्ष म्हणून मी परप्रांतीयांना विरोध केलेला असताना पालकमंत्र्यांनी त्याला दुजोरा दिलेला होता की तू प परप्रांतीयांना काढून टाक आणि मग इथले स्थानिक कारागिरी ठेव आणि तुझं दुकान तू चालू कर, असं त्याने सांगितलं होतं. पालकमंत्र्यांनी त्याला सांगितलं होतं. तर त्याने पालकमंत्र्यांचा आदेश झिडकारून दहा दिवस दुकान बंद ठेवलं आणि परत दहा अकराव्या दिवशी आज खोललं. त्याच्यामुळं आम्ही त्याच्याकडे गेलो तर त्याने आम्हाला इथल्या एका माणसाचं नाव सांगितलं की असं असं तो तावडेने मला राकेश परबाने सांगितलेलं होतं की इथले कारागीर बघून तुम्ही खोल खोलायला द्या म्हणून. असं दोन तीन दिवसापूर्वी ते तावडे बिल्डर यांच्या ऑफिसमध्ये येऊन चौकशी केली होती. तर आम्ही त्याला सांगितलं होतं की तेव्हा कारागीर स्थानिक मिळतील तर आम्ही तुला तेव्हा फोन करून सांगू, तेव्हा तू ये आणि दुकान खोल. पण आम्हाला काय अजून कारागिरी मिळालेलं नाही म्हणून त्याला आम्ही काय फोन केलेला नाही. तर त्याने आज अचानक येऊन परत भैया येऊन आणून दुकान चालू केलं. चालू केलं तर आम्ही त्याला सकाळी जाऊन त्याला विरोध केला आणि त्या भैयांना बाहेर काढून तो स्थानिक जो त्याला मदत करणारा होता त्याला बाहेर बोलावून त्याला काय समज दिलेली आहे की याच्यापुढे तू यांच्या भानगडीत पडू नको, आमच्या संघटनेच्या विषयात तू विरोध करू नको. मग त्याने सांगितलं की माझी चूक झाली, मी याच्यापुढे काहीच विरोध करणार नाही आणि तो गेला. आणि हा आम्ही त्या दुकानाला लॉक घातलं होतं संघटनेच्या वतीने. मग ते लॉक घालून आम्ही प्रत्येक आपापल्या घरी गेलो. पण त्याने आम्हाला फोन लावला की माझं लोक लॉक खोलायचं आहे, मला चावी द्या. तर आम्ही त्याला तिथे बोलवलं होतं की हे तुझी चावी घेऊन जा आणि आम्हाला फक्त दोन अक्षरं पोलीस स्टेशनमध्ये येऊन लिहून दे की मी ह्याच्यापुढे परप्रांतीय कारागिरी ठेवणार नाही. मग त्याने ते काय आमच्याकडे आलेला नाही आणि आमचा फोन कट केला आणि आपला फोन बंद करून तो लॉक तोडून ते आपलं दुसरं लॉक लावून तो तिथून निघून गेला.
आणि आता तो आम्हाला काय आमच्यासमोर आलेला नाही आणि याच्यापुढे आम्ही त्याला काय इथे ठेवणार नाही. बा जर त्याने स्थानिक कारागीर आणले तर आम्ही त्याला कारागीर दुकान खोलायला कुठलाही आमचा विरोध नाही स्थानिक कारागीर आणले तर, पण बाह्य किंवा मग असे बाह्य मुसलमान वगैरे आणून त्याने जर दिल्ली, यू पी कुठूनही आणले, राजस्थान इकडून आणले तर आम्ही त्याला इथे सपोर्ट करणार नाही आणि त्याचं दुकान बंद करणार. पुढची भूमिका हीच की आम्हाला त्याने स्थानिक कारागीर आणून दुकान खोलावं, नाही तर त्याने दुकान बंद करावं. आम्ही त्याला दुकान चालू करायला देणार नाही. आमच्या संघटनेच्या वतीने त्याला विरोधच राहणार.
Kishor Jaitapkar, Sindhu reporters live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.